साडीचा जर आपण व्यवसाय करत असाल तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला व्यवसायामध्ये लक्षात घेणं गरजेचं असतं. कसं असतं ना की नेमकं साडी कुठल्या क्वालिटीची आहे किंवा तुम्ही ग्राहकाला देत आहात ती कुठली क्वालिटीची तुम्ही साडी किंवा कुठलं प्रॉडक्ट देत आहात त्यावर सुद्धा डिपेंड असतं. आणि त्यातले त्याच साडीवर कुठल्या प्रकारचं प्रिंट छपाई केलेली आहे, म्हणजे जी छपाई आहे ती कशा प्रकारची केलेली आहे ती सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता बरेच लोक नवीन व्यवसाय स्टार्ट करतात पण त्यांना माहिती नसतं. अशा बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मंडळी आपण बघूया पहिलं कलेक्शन जे डिजिटल प्रिंटवर आहे आणि तुम्ही याची साडी जी आहे तुम्ही बघू शकता ज्यावर फुलाचं आहे पण त्यावर तुम्हाला असं हँडवर्कचं काम केलेलं आहे. बघा विविंगने खूप सुंदर यामध्ये काम तुम्हाला मिळणार आहे आणि इतकं छान आणि लाईट वेट कलेक्शन आहे. बघा पदर तुम्हाला थोडासा कॉन्ट्रास्ट मध्ये मिळणार आहे आणि सर्व कलेक्शन खूप जबरदस्त आहे. कारण की कसं असतं ना आपण साड्यांमध्ये वेगवेगळे कलेक्शन वेगवेगळे व्हरायटीज ठेवली तर आपल्यासाठी बेस्ट आहे आणि येणाऱ्या कस्टमरासाठी सुद्धा तेवढंच बेस्ट असणार आहे. आपण त्याबद्दल अजून एक दुसरं कलेक्शन बघूया ज्यामध्ये धाग्याचं विविंगचं काम असणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे आणि डिजिटल प्रिंट म्हटलं की सर्वांना असं वाटतं की तिच्यावर असं म्हणजे कागदाचं प्रिंट वगैरे असेल किंवा त्याच्यावर वेगळंच काहीतरी कलेक्शन असेल का नाही. त्यामध्ये तुम्हाला बघा याच्यामध्ये जे आहे ना लाल आणि हिरव्या कलरचं धाग्याचं काम मिळणार आहे. खूप सुंदर डिझाईन याच्यावर बनवलेली आहे, बघू शकता. या पद्धतीने याचं पूर्ण विविंगचं काम असतं आणि यामागे तुम्हाला अशी डिझाईन्स मिळत असते, म्हणजे की प्रॉपर फिनिशिंग सोबत इतकं सुंदर डिझाईन्स आहे ज्यावर प्रत्येक कस्टमर म्हणेल की अरे खूप सुंदर कलेक्शन आहे. हे सुद्धा तुम्हाला यामध्ये प्रिंट मिळणार आहे. ही डिजिटल प्रिंट आहे आणि हे तुम्हाला धाग्यांनी विविंग केलेलं काम मिळणार आहे. तर डिजिटल प्रिंटचं इतकं सुंदर कॉन्सेप्ट आहे आणि बरेच महिलांना असं वाटतं की ह्या प्रिंट असतात ते असे वेअर केल्यानंतर असे फुगून जातात. बघा अगदी सॉफ्ट हे मटेरियल आहे आणि डिझाईन सुद्धा खूप सुंदर तुम्हाला इथे ह्या मिळणार आहे. त्यानंतर आपण लिनन कॉटन मध्ये बघूया ज्यावर तुम्हाला साटिनची खूप सुंदर लेस मिळून जाणार आहे. बघा ब्लॅक कलर आहे आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप छानपैकी याचं पण धाग्याचं थ्रेडचं तुम्हाला काम मिळून जाणार आहे. आपण याची फुल साडी बघूया. बघू शकता खूप सुंदर तुम्हाला ही पूर्ण डिजिटल प्रिंटची साडी मिळणार आहे आणि साटिनचं याच्यामध्ये तुम्हाला लेसचं कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे. कारण की ह्या ज्या साड्या आहेत ना आता कसं आहे लग्नाच्या सीझन मध्ये देव कोणाला देण्यासाठी हव्या असतील, कसं असतं ना स्वस्त आणि मस्त जर कुठलेही कलेक्शन मिळालं तर आपल्यासाठी बेस्ट असतं. आणि या ठिकाणी आल्यानंतर तुमचा व्यवसाय फक्त पंचवीस हजाराचं सुरुवात होत असतो आणि तुमचा बजेट जर जास्त असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे. कसं असतं ना आपण बजेट चांगला ठेवला तर आपलं ज्या व्हरायटीज आहे जे कलेक्शन आहे ते आपल्याला जास्त मिळून जात असतात. त्यानंतर आपण बघूया सिम्पल आणि सोबर. हे जे कलेक्शन आहे ना वेअर केल्यानंतर खूप जबरदस्त आणि खूप सुंदर दिसतं, ज्यावर तुम्ही बघू शकता हे डिजिटल प्रिंट बघू शकता खूप सुंदर युनिक प्रमाणे याच्यामध्ये बनवलेली आहे. आणि कसं प्रोफेशनल जे टीचर्स वगैरे असतात त्यांना अशा साड्या लागत असतात सिम्पल आणि सोबर, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता पदराचं कॉम्बिनेशन खूप जबरदस्त. तुम्ही घरी बसल्या हे सर्व कलेक्शन मागू शकता. डिजिटल प्रिंट जर तुम्हाला हवी असेल, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज हवी असेल, तसं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. जसं तुम्ही हे बघू शकता, खूप सुंदर आहे, ज्यामध्ये डार्क कलर कॉम्बिनेशनचं आणि जरीची तुम्हाला जी आहे प्रॉपर या ठिकाणी लेस मिळून जाणार आहे. आणि आता सव्वीस जानेवारी येणार आहे, तर सव्वीस जानेवारीमध्ये सुद्धा तुम्हाला या पद्धतीने हे कलेक्शन या ठिकाणी सुद्धा मिळणार आहे. प्रॉपर खूप सुंदर कॉटन मटेरियलमध्ये, तर डिजिटल प्रिंटमध्ये वेगवेगळे कॉन्सेप्ट आणि वेगवेगळी व्हरायटी तुम्हाला इथे मिळत असते होलसेलमध्ये. स्पेशल जर तुम्हाला फक्त साड्यांचा बिझनेस करायचा आहे आणि त्यामध्ये डिजिटल प्रिंट ठेवायचा आहे तर खूप सुंदर गोष्ट आहे आणि खूप चांगली गोष्ट तुमच्यासाठी आहे. एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला असे सुंदर आणि छान कलेक्शन घेण्यासाठी. सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे, सरळ यायचे तुम्हाला सुराणा वन झिरो वन ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. नक्की आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.